नमस्कार, मी अमृत धुमाळ. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने मी राहुरी तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक सभासद, कामगार, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी वर्ग यांना आपल्याला नम्र आव्हान करीतो की राहुरी तालुका हा सुजलाम सुफलाम तालुका आहे. या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या ऊसाला, शेतीमालाला योग्य भाव मिळावा म्हणून राहुरी तालुक्यातील जुने जाणते मंडळींनी सहकार तत्वावर डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली. त्यांचा हेतू तो प्रामाणिक होता. या सहकार कारखानदारीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये शेतकरी असेल, दीनदलित असेल, शेतमजूर असेल, व्यापारी असेल, या मुलांचे शिक्षण झाले पाहिजे, ते शिक्षित झाले पाहिजे, अशा भावनेतून या तनपुरे सहकारी साखर कारखान्याची शेतकऱ्यांच्या शेअर्स भांडवलातून कारखान्याची उभारणी केली. परंतु मित्रांनो, आज सांगायला लाज वाटते, या तालुक्याचे दुर्दैव आहे का डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची जिल्हा बँकेने जाणीवपूर्वक जप्ती करून तो कारखाना एखाद्या उद्योगपतीच्या घशात घालण्याचा डाव आखलेला आहे. या संदर्भात आपण उच्च न्यायालय औ- औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. परंतु या कारखान्याचे जे प्रशासक आहेत, या प्रशासकाने निवडणूक निधी घेण्यासाठी पुरेसा पैसा तनपुरे कारखान्याकडे उपलब्ध नाही अशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे. मित्र हो, आपण जर हा कारखाना वाचवण्यासाठी प्रयत्न केला नाही तर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हा कारखाना एखाद्या उद्योगपतीच्या घशात गेला जाईल आणि त्याची विक्री होईल आणि पर्यायाने राहुरी तालुका हा संपूर्ण उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही राहुरी तालुका कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने आमचे सहकारी आमचे सहकारी अरुण पाटील कडू, अर्जुन पाटील म्हसे, पंढरीनाथ पवार, राजूभाऊ शेटे, सुभाषराव करपे, भरत पाटील पेरणे, संजय पोटे, दिलीप इंगळे, रवींद्रभाऊ मो मोरे, सुखदेवराव मुसमाडे, नानासाहेब पटारे, सुधाकर शिंदे, सुधाकर कराळे, Appasaheb Dhus, बाळासाहेब जठार, नामदेवराव कुसमुडे, अनिल शिरसाट, अजित पाटील जाधव, नारायण टेकाळे, अरुण पाटील डोंगरे व आदी सर्व कारखाना सभासद व कामगार, शेतकरी वर्ग व व्यापारी वर्ग, आम्ही सर्वांनी मिळून आधीने आम्ही एक निर्णय घेतला का या तालुक्यातील तनपुरे सहकारी साखर कारखाना हा वाचला पाहिजे, त्याची निवडणूक झाली पाहिजे. निवडणूक झाली तरच कारखाना वाचू शकेल, अन्यथा कारखाना हा एखाद्या उद्योगपतीच्या घशात जाईल आणि त्या कारखान्याच्या माध्यमावरती अवलंबून असणाऱ्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, राहुरी कॉलेज आहे, अनेक हायस्कूल्स आहेत, विवेकानंद नर्सिंग होम आहेत, तर याही संस्था बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून माझी राहुरी तालुका कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने नम्र आव्हान करतो की आम्ही बुधवार दिनांक नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी राहुरी येथे Pandurang lawns, Rahuri station road येथे निवडणूक घ्यायची की नाही घ्यायची आणि त्यासाठी निधी उभा करायचा की नाही करायचा या संदर्भामध्ये एक मेळावा आयोजित केलेला आहे. तरी राहुरी तालुक्यातील राहुरी कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने राहुरी तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक सभासद असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, व्यापारी वर्ग असेल, छोटे मोठे उद्योग व्यवसाय असेल, राहुरी तालुक्यातील तरुण असेल, या सर्वांना मी राहुरी तालुका बचाव कृती समितीच्या वतीने नम्र आव्हान करतो. आपण या मेळाव्यासाठी सर्वांनी उद्या सकाळी ठीक दहा वाजता पांडुरंग लॉन्स, स्टेशन रोड येथे उपस्थित राहावे ही विनंती.